तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ChalaPhirayala या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपण निघालो आहोत कुठे मित्रांनो? सावळ्या घाटला. ChalaPhirayala ये. थोडासा मित्रांनो, आपण नाश्ता करायला थांबलेलो आहे आता. चपाती भाजी
आज सगळी नॉनव्हेज होणार आहे.
आले आले. कोण नॉनव्हेज अजून सगळेच आहेत ना?
सगळी नॉनव्हेज.
मित्रांनो, मस्तपैकी आपला नाश्ता करून झालेला आहे आणि आता आपण निघालेलो आहोत सावळ्या घाटला. तर आता आपण म्हणजे पुण्यातून निघालेलो आहे. तर मार्ग सांगतो तुम्हाला मी, पुणे, पिरंगुट, पौड, मुळशी आणि मग savlya ghat असे आपण पोहोचणार आहोत. आणि हा savlya ghat पुण्यापासून फक्त त्र्याहत्तर किलोमीटर आहे मित्रांनो. ताम्हिणी सुरू झाला आलं आहे इकडे ताम्हिणी. ओ my God, कसा आहे स्वर्ग. सावळ्या घाटात जाण्यासाठी आपल्याला या जय मल्हार हॉटेलच्या इथून रस्त्यात जाण्यासाठी आहे. तिथून आपण सावळ्या घाटात पोहोचणार आहोत. बघू शकताय तुम्ही, आम्ही आत्ता पुढे गेलो रस्त्याने, पण नंतर लक्षात आलं की आपल्याला इथून वळायचं. तुम्ही बघून घेऊ शकता. मग
तुम्ही तीन चार किलोमीटर पुढं आहे.
पुढं आले वा?
चार चार किलोमीटर पुढे आलो.
मग ते जय मल्हार हॉटेलच्या सरळ जायचं होतं का पुढं?
पाठीमागे तिथून जंगल स्टार्ट होतं ना,
हां
हा.
जो तुम्ही चढ चढला ना तिथे एक लेफ्ट टर्न आहे तुम्हाला येताना, आणि आता जाताना राईट लागेल.
हा.
थोडं डाऊनला गेले ना एक दोन मिनटं, दोन मिनटं पण जास्त झालं, एक मिनटं फक्त डाऊनला तुम्ही खाली गेले ना की आतमध्ये पलीकडे वस्ती दिसते राईट साईडला.
हां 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 गोरे वस्ती.
गोरे वस्ती.
सिमेंटचा रस्ता गेलेला आहे.
सिमेंटचा रस्ता.
हां हां, सिमेंटचा रस्ता नाही का दिसला होता तो खाली जाताना?
खाली जाता तिथं गेट
हां
बस स्टॉप आहे बस स्टँड येते ना.
वगैरे आहे का हो तिथं?
नाही नाही, खुलंच आहे सिमेंटचा रस्ता वरती जाताना ना असं.
नाही नाही, ह्या बाजूला असा
नाही दुसरा
खाली खाली जातो.
खाली खाली
खाली.
आता तुम्ही इकडनं गेले ना
बस बस स्टँड आहे,
हां हां हां,
की राईट लागेल तुम्हाला.
बस स्टँड आहे ना.
राईट लागल.
हा,
ते आश्रम वगैरे लागेल.
अच्छा,
आश्रमपासून थोडं पुढं गेले ना
आश्रमच्या पुढे गेलं ना.
हां हां, चालते चालते, धन्यवाद.
की राईट लागेल तिकडनं.
चला वळवा आता. तेच म्हणलं मित्र आहे का नाही ते. मित्रांनो, बस स्टँड सारखं काहीतरी आहे, तिथून आपल्याला वळायचं आहे सावळ्या घाटाकडे जाण्यासाठी. सरळ जाऊ नका, या सिमेंटचा रस्ता असेल तिथून जावा तुम्ही. लागतो ना लावा गाडी लावा, हे लावून जातो. किती आहेत पार्किंगचे? पन्नास रुपये ना एका गाडीचे? मित्रांनो, पार्किंगचे पन्नास रुपये आहेत तिथे.
ओपन असून देतो बस.
हां, किती चालत जायला लागलं आपल्याला अजून?
अर्धा तास लागतो.
अर्धा तास इथून आहे ना आतमध्ये?
हा हा, असं वळून जायचं.
ओके, चालतं.
मधून मधूनच जाऊ खाली.
मधून हेच रस्ते नाही इथून?
हा, हे पाय वाटूनच जाऊ.
अच्छा,
किती किती वेळ आहे?
आता अर्धा तास लागतो बरं. आता तुम्ही फोटो बिटो काढीत थांबत जाता ना, एक तास दोन तास धरायचे जेव्हा जाऊन या.
हां हां हां, अच्छा, चालतं चालतं, धन्यवाद.
धन्यवाद. चला
ChalaPhirayala.
लिंबू सरबत काय लागलं तर यावं इथं.
हो हो,
हो, चालतं चालतं, येत आणि येत.
चालतंय, चला तुम्ही.
ओ my God, चला जंगल ट्रेक होणार आहे असं वाटतंय.
ट्रॅक मध्ये वाहून जातात त्यांना काय सांगितलं?
इकडं हा
त्यांना सांगितलं फक्त सरबत घ्यायला या.
खोदलेल्याच्या रस्त्यानं नका जाऊ.
हा, सरबत यायला आहे पण तो फुकट नाही आहे, पैसे घे.
पैसे त्याचे द्यायचे तर आणि तेच
हा,
सारख्या पोर
आपल्याकडे नाही आहेत.
ओ my God, अभी हम अमेज़न के वीरान जंगल से जा रहे हैं.
अहो नाही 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 बॉस, मराठीतच सगळं काय असेल.
अरे नाही बाबा, ते आपलं असंच Beer grill.
जंगलातनच निघालोय.
आणि
नाही नाही
लगेच
नको, मी तुला धरायला तू माग रश्या विषय बांधू का मग?
माझी खरंच पटते.
अरे काय घाबरतो? मी घाबरू नाही.
मित्रांनो, आमचं एक इकडे,
इकडे वाटा, इकडे.
सगळे इकडे आहेत, एकच तिकडे. सबसे अलग. मित्रांनो, तो रस्ता शोधाय गेलाय, तुम्ही त्याला काय बरोबर
आम्हाला रस्ता इकडून इकडून रस्ता आहे.
आहे आहे मित्रांनो, रस्ता शोधाय गेलता, बाकी काय नाही. इकडं इकडं फोटोग्राफी.
काय गैरसमज करू नका, काही गैरसमज करून घेऊ नका.
आमचा आदेश गाईड आहे, खूप छान. आदेश हात वरती कर. यस, शाहरुखची पोज घे एकदा. यस, दिसला दिसला.
कसं करतोय बघ की. नाही काय
हा छोटासा डोंगर चढून जायला लागणार आहे. आम्ही शॉर्टकट आहे.
तुम्ही वर जाऊन शूट करा.
Yes yes.
हो लय तिकडे जाऊ नका की. अरे बॉस, अरे इथलं होती की
काय झालं?
मी बघितलं वरती ती वर बघितलं.
ए तुमच्या आईला बघितलं का मित्रांनो, इथून एकदम मस्त रस्ता होता. इथं बघा, आम्ही उगाच बिअर ग्रिलची कॉपी करायला लागलो. रमीज
खतरनाक,
खतरनाक
एकच नंबर. व्हिडिओ तुमची लवकर ही होती, व्हायरल होती. चला इथनं गेलं पाहिजे, जायचं तिकडे.
खालून रस्ता आहे जायला आपल्याला. है अजून बरंच खाली जायचं रे.
हम्म प्रचंड.
अरे खाली जाताना काय नाही वाटत, येताना तर वाटायचंय मग.
येताना मुक्काम करायला लागतो आपल्याला.
काय पण डेंजर दिसत ना. अरे ही बॅटरी संपायली इकडून.
हो बॉस,
येस, रस्ता खूप जरा खतरनाक आहे.
थोड्या वेळ खाली गेला ना की पायाची
ए कसले आवाज पाच. मित्रांनो बघा व्ह्यू. मित्र आपले इथं एकच इकडे येतं.
इतना निसर्गाचा आनंद घेऊ.
बघू शकता पाण्याची टाकी, पाण्याची टाकी ही कोण आहे आपल्याला सावळ्या घाटात जायची. धबधबा बघू शकताय.
बॉस चंपर ना उठत. बॉस मस्त दिसतंय एकदम.
येस, बघा काय फायदा झाला का नाही इथं ह्या पाण्याच्या टाक्यात. हा हे शिवकालीन असतील एखाद्या वेळेस भरपूर.
हे बघा सगळे इकडे, मगाशी म्हणतो तसं आई एकटाच वेगळं आहे. हे जबरदस्त सीन आलं सगळ्यांचा. चला चला मित्रांनो, या अशा पायऱ्या केलेल्या आहेत, नीट जावं इथून, कारण साईडला बघू शकताय काय आहे.
नाही म्हणणार माझा जीव जड यार, पोट पण सांभाळायचं पोट म्हणणार.
हे बघा पायऱ्या आहेत. ए यार
साहिल नीट ये.
साईडला मध्ये घ्या.
ओके वरडते कोणतरी.
आलाच थांब तुला पकड धर पकड पळ.
चला एक एक करून पुढे. अनिकेत, रमेश शेठ, साहिल यादव,
चला
ऋतिक जाधव, हा हा थांबाय, मनीष ढवळे, <laughs> लक्ष्मी लक्ष्मी प्रसाद आणि हे सगळे शेवटी आदेश पवार.
काय
ओ my God मित्रांनो बघा पाण्याची टाकी, पाण्याची टाकी.
मित्रांची फटली सगळ्या. होय पाण्याची टाकी. अरे गाणे लावले भावानो खाली. चला
चला चला.
लावण्या लावा म्हणा.
हे आई घातली इथून जरा नीट उतरायला लागेल.
होय ऐकशी
बसून ये, बसून काय नाही, पॅन्ट ओले झाले रे. रमेश रमेश
मला खाली आलं पाहिजे. थांबा थांबा थांब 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 म्हणे म्हणे हळू ये. थांब तू झालं गडबड करतो येतोय काय नाही एवढे घसरत.
हात दे.
मित्रांनो, पायऱ्या खूपच घसरड्या झालेल्या आहेत, त्याच्यावर शेवाळ वगैरे उगून आल्यामुळे जरा घसरड्या झालेल्या आहेत पायऱ्या, त्यामुळे खूपच सावकाश यावे लागत आहे.
भोसडीच्या हसू नको.
मित्रांनो
तुम्ही बघू शकताय.
दे हात दे.
लोक किधर से हो?
नाही ओढत. हा बरं ये.
पुणे, हम भी पुणे से.
आज तुला तर लय हसाय, तुला दाखव तुझी खाली.
इकडे इकडे इकडे.
कमायचं साताराच आहे.
जॉब पुणे.
ए माझ्या बॅग तरी रांडीचं मी उतरतो.
अरे ते तिथनं पुढे दे की कुणाला तर.
ए दे इकडे बॅग टाक, दे आमच्याकडे दे.
ए थांब, बॅग दे, बॅग दे, बॅग बॅग टाक टाक थांब.
हा दे, घे. मित्रांनो इथंच सगळ्यांची फाटलेली आहे.
तू म्हणला ना घे म्हणून.
छोटसच आहे.
तो उतराय ना म्हणून घे म्हणलो.
नाही ना, तुला देतो परत खाली आल्यावर.
अचानक जंगलात आलो आपण असं वाटतं. चला
मध्ये जर रे
एवढी तिकडनं आली लावडे.
ट्रेकिंग करणं खायचं काम नाही बाबा.
खायचं नाही आपल्याकडं, आपण किती कमजोर झाले ऑफिस ऑफिस करून करून.
आपलं तुमचं काम आहे. तेवढं
असलं पाहिजेच तुझ्या ब्लॉग मध्ये.
अंग वाईट तंदुरुस्त
Yes
We did it guys, we did it.
did it. अजून पुढं काही एडिट करायचं काय?
मला तर वाटतं ते ही लावायला लागेल, रोपवे लावायला लागते वाटते वर चढवायला बघ. होय
हं?
टेन्शन होती.
पाय तरी खाता गावात होत्या.
चढताना वर एक माणूस टाकायला लागणार आहे भाऊ.
मित्रांनो खूप खतरनाक जंगल आहे.
आयुष्यातलं पहिलं जंगल आणि शेवटचं जंगल असं होतंय मला.
जंगलामध्ये बिबट्या आहे, वाघ आहे, तरस आहे.
हे बस आयुष्यातलं पहिलं शेवटचं जंगल असं होतं.
हा
होय बस महिन्याला जायचं आपल्याला.
जायचं नाही पण महिन्याला असं ठिकाण नाही जायचं, वरच्या वर फोटो काढून जायचं, अशा ठिकाणी जायचं.
होय, आहे.
यासाठी
हा.
मित्रांनो, आपल्या रमीज या मित्राच्या हातात खूप मोठा काटा शिरलेला आहे.
हे रस्ता का?
म्हणजे त्याने झाडाला पकडायला गेला तर त्याचा हात डायरेक्ट त्या काट्यावर पडला, पूर्ण वेट त्याच्या
हे घुसला आता डायरेक्ट. तेच तर म्हणलं काटे त्याला
मित्रांनो काटे आहेत बरं का इथे,
काट्यावर गेले, त्यामुळं भरपूर आत गेलेला आहे काटा.
हात हात ढिला सोड, हात ढिला सोड.
तो काय एकदम गेला काय तुझ्या?
अरे फोन वर होता त्याच्यात. अरे हात हात ढिला सोड की रे.
खूप खतरनाक काटे आहेत. मित्रांनो कुठं झाडांना हात लावू नका, ते खतरनाक तिथे काटे आहेत. आताच आमच्या एका मित्राला लागले रमेशला, खूप मोठे काटे आहेत, त्यामुळे सांभाळूनच जा.
रम्या हात लावू नको झाडाला.
रमेश रमेश हात नको लावू. हा काटे बघून कर तू.
बॉस, त्या युट्यूबवर नका हे लावले बँड युट्यूबवर ते.
येस, हा प्राशीलने प्राशील अंबाडीने लावले ना
हा,
कशासाठी सांगितलं माहितीये का?
मित्रांनो. वाट करण्यासाठी बघा हे असे खुणं केलेले आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही पोहोचू शकता स्पॉटवर. चला, हे घसरड आहे रस्ता, खूप दम लागला आहे मित्रांनो, म्हणून बसलो आम्ही इथे.
त्या मुरमाच्या ढिगाऱ्यापाशी आपण
दमलो ना सगळे
दमलोय दमलोय.
प्रचंड दमलोय.
प्रचंड.
आपण त्या मुरमाच्या ढिगाऱ्या होतो मगाशी.
हो माहिती आहे माहिती आहे.
हे
अरे पाणी स्वच्छ आहे रे, मी तिथं हात धु बरं सर. सेव्ह केलेली त्याला सॉंग सगळं
हा का
इंस्टाला शॉर्ट व्हिडिओ
मित्रांनो, तोंड धुवून घ्या मस्त इथं, असू दे.
खडूळ झालं.
हे मस्त आहे, घ्या, गार गार आहे. कोणची गोष्ट इझी असते का सांगा? त्यामुळे तुम्ही असं बोलला का मी चुकीचं <laughs> सिलेक्ट केलंय राव.
नाही हो, ती चेष्टा होती बॉस.
<laughs>
हो
मला वाटलं आपण चुकीच्या ठिकाणी असं वाटायला लागलं मला.
असा ट्रेक पुन्हा होणे नाही.
सबर का फल मीठा होता है, फल जवळच आहे आपल्या, आपल्याला काय माहित नाही रे अजून. मित्रांनो धबधब्याचा आवाज येतोय. ओ my God, कसला नजारा आहे मित्रांनो, जवळ आलेले. साहिल
हाय, एनर्जी
कसं वाटतंय, एनर्जी आहे का?
फुल फुल एनर्जी.
संपली आता.
कोल्हापूरचा ढाण्या वाघ.
हे बरोबर बोलला.
फुल जंगल ट्रेक आहे, दमलेत सगळे मित्रांनो. हे
अंगात काही शक्तीच नाही राहिली.
शक्ती नाहीये काय, पाण्याच्या बाटल्या बिटल्या घेऊन या इकडं सावळ्या व्ह्यू पॉईंटवर येत असेल तर. विकतले
नाही तर येऊ नका
<laughs> नाही नाही या, पण जरा लवकर या.
पहाटेचं सहा वाजता इथं पोचलं पाहिजे मला.
मित्रांनो, फायनली आपण savlya ghat व्ह्यू पॉईंटवर पोहोचलेलो आहे आणि पाहू शकताय तुम्ही अद्भुत नजारा.
मित्रांनो, समोर जो धबधबा आहे तो देवकुंडचा आहे. हा दिसतोय ना तुम्हाला?
आणि समोर जो धबधबा दिसत आहे तो देवकुंडचा आहे. आपण तिथेही जाणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
फोटो सेशन
आणि आपले मित्र काही दोन शब्द बोलणार आहेत, त्यात झालेली कॉमेडी ऐकून घ्या मित्रांनो.
राम राम मंडळी, मी साहिल यादव तुमचा मित्र. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ChalaPhirayala.
आणि भैयाचं
भैया जाधव यांचा आपला चॅनल आहे ट्रॅव्हलर भैया, त्याला सुद्धा सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करा.
ट्रॅव्हलर भैया. बरं,
आता आम्ही आहोत सावळ्या घाटमध्ये आणि माझ्यासोबत आहेत सातारचा ढाण्या वाघ रमेश शेख.
माझं नाव नाही सांगणार, रमेश शेख. आणि हो खंडाळ्याचा शाहरुख खान <laughs> साहिल यादव.
याच ह्याच्यावर आम्ही इथपर्यंत आलो आणि इथपर्यंत येऊन आम्हाला या गोष्टी सगळ्या कळल्या की इथं एकदाच आलं पाहिजे, परत नाही आलं पाहिजे. <laughs> खरंच
आणि खूप लागतंय हो, लय घाण दुखतंय, हे पण लागतंय रे, दुखतंय.
खूप लागतंय आणि ऊन खूप लागतंय, हे महत्वाची गोष्ट आहे खरंच. आणि आमच्यासोबत हा यांना जरा इथं काटे वगैरे लागले, काटे जरा जपून बघा.
हो काटे
घुसले घुसले.
हा घुसले. आणि
घुसले जाईल तितके.
ए कुठे लागले ते पण
इथं देवाला टाकलेली बिस्किटं यांना खाल्ली. आदेश पवार यांचं नाव.
<laughs> अभ्यास करते.
खरंच एक बिस्किट द्या, कुठं आहे बिस्किट?
मनीष बिस्किट दे साहिलला.
मी पण खातो जरा, एक बिस्किट घेतो. सकाळपासून पोटात अन्नाचा तुकडा नाहीये.
हम्म
वा खावा
मी दिसून बारक्या पोरांनी भांडायला लागली आपण, मी दिसून दे की.
ग सांगलीचा
ढाण्या वाघ,
धन्यवाद.
धन्यवाद.
सांगलीचा ढाण्या वाघ. आज आमच्याबर हा नसता ना तर आम्ही आज इथं नसतो खरंच, नाही तर हा इथं नसता. हा एक फिक्स होतो.
म्हणाय म्हणायचं काय मापालाच का नाही शेवटी बा?
हम्म नाही,
मी म्हटलं
आणि
यांच्यामुळे हा योग आला इथे येण्याचा.
इथपर्यंत येण्याचा लक्षात ठेवा,
हम्म इथपर्यंत प्रवास हा एक नंबर होता. तुम्ही पण या.
इथून पुढचाही असणार.
थोडा त्रास झाला
तुम्ही पण या.
हम्म
सगळ्यांना, पण जरा एंड चांगला
हा
हा
झाला.
मला थोडा लेट झालाय.
तुम्ही सुद्धा या.
या या या
आणि जसं आमचे बॉस तुम्हाला सांगतील, रूटच्या काही गोष्टी सांगतील
हा
अर्धा याच्यात.
त्या सगळ्या पाळा आणि
येस
हा आणि हे त्यांचं ऋतिक भैया जाधवचं पण चॅनल आहे.
मगच या. हा आणि हे आमचे बंधू मित्र ऋतिक भैया जाधव यांचा चॅनल आहे ट्रॅव्हलर भैया म्हणून, याला सबस्क्राईब करा. कसं आहे, आपली माणसं मोठे करा, आपण सगळे मोठे होऊ.
बरोबर,
काय म्हणणं आहे?
यस
आपण हे सातारची माणसं सगळी, सातारच्या माणसाला सपोर्ट झालाच पाहिजे.
प्रेमळ आहे. बरोबर आहे.
धन्यवाद मित्रांनो, असं सपोर्ट करा. आपला ट्रॅव्हलर भैया पेजला फॉलो करा,
हम्म
बस कागद तुमच्या.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
मित्रांनो, बघू शकता आपण सावळ्या व्ह्यू पॉईंटवर आत्ता पोहोचलेलो आहे आणि ऊन खूप कडक आहे. मला वाटते आता मी व्लॉग इथेच संपवतो. तुम्हाला व्हिडिओ आवडतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच भरपूर चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आपल्या ChalaPhirayala या चॅनलवर. कारण खूपच अवघड रस्ता इकडे यायला. तर तुम्हीही सकाळी लवकर या आणि पाण्याच्या बाटल्या वगैरे घेऊन या तुम्ही. चालते, मी व्लॉग इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.